नमस्कार मित्रांनो, धार्मिक विचार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक खास महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. येणाऱ्या सात व आठ सप्टेंबर रोजी होणाऱ्या या वर्षातील दुसऱ्या आणि शेवटच्या चंद्रग्रहणाची वेळ जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. येणाऱ्या सात व आठ तारखेला या वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण आपल्याला बघायला भेटणार आहे. हे ग्रहण खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. म्हणजे काय तर चंद्र पूर्णपणे झाकला जाईल आणि लालसर दिसेल, ज्याला आपण ब्लड मून असे म्हणतो. या खग्रास चंद्रग्रहणाचा वेळ सात सप्टेंबरला नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठ सप्टेंबरला एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संपेल. हे चंद्रग्रहण भारतात दिसत असल्याने सुतक काळात पूजा करणे, अन्नपदार्थ तयार करणे किंवा कोणतेही शुभ कार्य या वेळेत करू नये अशी भारतीय मान्यता आहे. हा सुतक काळ सात सप्टेंबर या दिवशी दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल व आठ सप्टेंबर या दिवशी रात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे हा काळ अशुभ मानला जातो. या काळात गर्भवती महिलांनी टोकदार वस्तू हाताळणे टाळाव्यात, कारण यामध्ये असंही मानलं जातं की यामुळं नकारात्मक प्रभाव पडू शकतो. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून घरात गंगाजल शिंपडणे हा शुद्धीकरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण याने मन आणि घर हे दोन्ही शुद्ध होतात असेही मानलं जातं. किंवा येथे धार्मिक आस्था आणि लोकमान्यतेवर आधारित आहे. याला कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. तरीही हिंदू संस्कृतीत ग्रहण आणि सुतक या काळाला म्हणजेच अशुभ काळाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळं आजही याचं पालन लोक करतात. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा.